ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
नमस्कार, मी असलम मुजावर, सांगली जिल्हा भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपणास या संपामागची भूमिका थोडक्यात विशद करतो. भूमी अभिलेख विभाग हा तांत्रिक दर्जाचं कामकाज करणारा विभाग असून या कर्मचाऱ्यांना मिळणारी वेतनश्रेणी ही क्लेरिकल स्वरूपाची वेतनश्रेणी आहे. भूमी अभिलेखमध्ये जे मूळचं कामकाज आहे, मोजणीचं कामकाज, हा संपूर्ण कामकाजाचा जो भार कार्यभार आहे हा तांत्रिक दर्जाचा आहे. त्यामुळं या कर्मचाऱ्यांना तांत्रिक वेतनश्रेणी लागू होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याच कार्यालयामध्ये जो काम करतो सर्वेअर म्हणून, त्या सर्वेअरची वेतनश्रेणी आणि बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये जो सर्वेअर म्हणून काम करतो त्याची वेतनश्रेणी याच्यामध्ये कमालीची तफावत आहे. त्यामुळं आमची शासनाला अशी विनंती आहे की बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये जो सर्वेअर म्हणून काम करतो त्याच्या वेतनश्रेणीचा विचार करून आमच्या भूमी अभिलेखमध्ये जो काम करणारा सर्वेअर आहे त्याची सुद्धा वेतनश्रेणी सुधारणा करण्यात यावी आणि त्याला तांत्रिक दर्जाचं वेतनश्रेणी या ठिकाणी मिळाली पाहिजे. त्याचबरोबर या विभागाचा आकृतीबंध जो आहे तो एकोणीसशे चौऱ्याण्णवची आस्थापना घेऊन आम्ही एकोणीस दोन हजार पंचवीसमध्ये काम करतोय. एकोणीसशे चौऱ्याण्णवची लोकसंख्या गृहीत धरून त्यावेळेला जो कर्मचाऱ्याचा स्टाफिंग पॅटर्न तयार झाला त्याच स्टाफिंग पॅटर्नवर आज दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही काम करतोय. तर आमची शासनाला अशी विनंती आहे की दोन हजार पंचवीसमध्ये कामाचा प्रचंड आवाका वाढलेला आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, शहरीकरण वाढलेलं आहे, औद्योगिकरण वाढलेलं आहे आणि त्यामुळे या भूमी अभिलेख विभागामध्ये पदांची वानवा जी आहे ती पदांची वानवा कमी करून या ठिकाणी पदभरती होणं खूप महत्त्वाचं आहे. या दोन मागण्यासाठी प्रामुख्यानं दोन हजार पंधरामध्ये या कर्मचाऱ्यांनी पंचवीस दिवसाचा संप केलेला होता. त्या संप काळातले वेतन सुद्धा अजून शासन स्तरावर प्रलंबित आहे, ते वेतन सुद्धा मिळावं ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही दोन पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून पुणे विभागातील पाच जिल्हे, त्याचबरोबर नागपूर आणि अमरावती विभागातील अकरा जिल्हे असे पंधरा सोळा जिल्ह्यामधून या प्रकारचा संप आम्ही सुरू केलेला आहे. आणि आमची मागणी एवढीच आहे की या विभागाचे जे कुटुंब प्रमुख आहेत माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब, या बावनकुळे साहेबांनी या कर्मचाऱ्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आमच्या मागण्या काय आहेत त्या मागण्यासंदर्भात सहानुभूतिक विचार करून आमची मिटिंग लावली पाहिजे आणि त्या मिटिंगच्या अनुषंगानं आमच्या मागण्या सोडवल्या पाहिजेत. यासाठी आम्ही हे आमचं आंदोलन पुकारलेलं आहे. आजचा या आंदोलनाचा आमचा हा सोळावा दिवस आहे. तर शासनास पुन्हा विनंती राहील की सकारात्मक प्रतिसाद देऊन या मागण्या आमची पूर्तता करण्यात यावी.
मी सौ विद्यामती प्रकाश रायनाडे, उपअधीक्षक भूमी अभिलेख कवठे महांकाळ, नभू शिरस्तेदार या पदावर कार्यरत असून सांगली जिल्हा भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेच्या वतीने मी आज बोलते. भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांच्या मागण्या, भूमी अभिलेख विभाग सुधारित आकृतीबंध मंजूर व्हावा ही प्राकृतीने पहिली मागणी, तसेच तांत्रिक वेतन श्रेणी मंजूर व्हावी, तसेच कर्मचारी भरती व्हावी. या मागण्यांच्या पूर्ततेसाठी आम्ही पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून बेमुदत संप पुकारलेला आहे. तरी आमच्या ह्या मागण्या रास्त आहेत. आजचा सोळावा दिवस असून आमच्या मागण्यांना अजून कोणीही दाद घेतलेली नाही, तरी ती दाद लवकरात लवकर शासन दरबारी आमच्या मागण्या मान्य करण्यात याव्या.